हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आपली देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आज आपण मस्त अशी चटपटीत लवकरात लवकर होणारी रेसिपी बघणार आहोत. तर ती म्हणजे आपली वाटाणा भात मसाल्याची, मसाला भात किंवा वाटाणा भात आपण दोन्ही त्याला म्हणू शकतो. ती रेसिपी आपण बघणार आहोत. तर चला त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. तर त्याआधी आपली देवपूजा खरंच खूप सुंदर आणि छान दिसत आहे. थोडे ते जरी देवाला फुलं वगैरे व्यवस्थित वाहिले आणि छान मन लावून थोडीशी पूजा केली की त्या पूजेला 5 मिनटं का होईना बघावंसं वाटतं. तर चला असो, बघूया आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे ते. साहित्य मी घेतलेलं आहे हिरव्या मिरच्या, अद्रक आणि वाटाणे जे आहेत ते भिजू घातलेले आहेत. वाटाणे दोन प्रकारचे आहेत, त्याच्यामध्ये हिरवे आणि फिक्कट बदामी कलरचे आहेत, म्हणजे ते भिजल्याच्या नंतर व्हाईट कलरचे होतात. तसेच खोबरं घेतलेलं आहे, कांदा चिरून घेतलेला आहे आणि मसुराची आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. तसेच तांदूळ घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे आणि अद्रक आणि मिरची जी आहे ती मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. एक मोठा बटाटा आहे तो चिरून घेतलेला आहे, टमाटर चिरून घेतलेला आहे, थोड्याशा बीन्समध्ये आपण चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. बस हे सर्व साहित्य जे आहे ते आपण जे खिचडीसाठी लागणार आहे ते आपण घेतलेलं आहे. तर ज्या वेळेस आपल्याला संध्याकाळी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो किंवा भातही खायचा कंटाळा येतो त्यावेळेस अशी हेल्थी भाजीपाला जो आहे तो ह्याच्यामध्ये टाकून विविध प्रकारच्या भाज्या आणि डाळी टाकून अशी हेल्थी रेसिपी आपण करू शकतो आणि चटपटीतसुद्धा होते, सर्वांना आवडते आणि शरीरासाठी सुद्धा खूप हेल्थी आहे. तर चला मी काय केलेलं आहे, मोहरीचं तेल घेतलेलं आहे, त्यामुळे त्याचा कलर जो आहे तो थोडासा लाल दिसत आहे. त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. लगेच थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे मी तुम्हाला साहित्यामध्ये दाखवले नव्हते, पण तेलामध्ये टाकलेले आहेत. तेलात टाकल्यामुळे काय होतं, ते तळून भाजून व्यवस्थित निघतात आणि नंतर शिजून पण निघतात, त्यामुळे टेस्टला छान लागतात. तसेच आपण मिक्सरला ग्राइंड केलेलं अद्रक आणि मिरची घातलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये लसूण पण ॲड करू शकता. माझ्याकडचा लसूण संपलेला होता, बऱ्याच दिवसापासून लसूण संपलेला आहे, मी काही आणलेला नाही आहे. त्यामध्ये खोबरंसुद्धा आपण लगेच भाजायला टाकायचं आहे.
आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित असं भाजलं की त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता आणि हे जे सर्व अगोदरचं साहित्य आहे ते व्यवस्थित परतेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, जे आपण हे सर्व भाज्या घेतलेल्या आहेत त्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत. माझ्याकडून थोडंसं पाणी कमी झालेलं आहे धुण्यासाठी, पाणी काही विकतचं नाही आहे म्हणायला, पण नंतर लक्षात आलं तरी पण मी घेतलेले आहेत व्यवस्थित अशा धुवून. सर्व भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत. बघा पाणी कसं घाण निघतंय भाज्यामध्ये. तुम्ही चिरून घ्यायच्या अगोदर धुवून घेतल्या तरीही चालतील, उलट जास्त फ्रेश धुवून निघतात चिरायच्या अगोदर धुतल्या तर. आणि ह्या सर्व जी भाज्या आहेत त्या व्यवस्थित धुवून घेतल्या की आपल्याला लगेच जे आपण कांदा मिरची वगैरे जी परतून घेतलेली आहे त्यामध्ये ह्यासुद्धा भाज्या आपल्याला परतायला घालायच्या आहेत. वाटाणे जे आहेत ते तुम्ही शक्य तेवढे लवकर भिजू घाला, ओले असतील तर काही हरकत नाही आहे, त्याला भिजू वगैरे घालायची काहीही गरज नाही आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही हळद घाला तुमच्या ह्याच्यानुसार, जास्त कमी घालू शकता. मी तर 1 ते 1.5 चमचा हळद टाकलेली आहे. थोडासा घरचं काळं वाटण जे आहे ते सुद्धा घातलेलं आहे. आणि हा सर्व मसाला व्यवस्थित असा परतला की लगे हात ह्या काय करायच्या आहेत, भाज्या आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. मी कुकर वाकडं ठेवलेलं आहे कशासाठी की जेव्हा पण आपण मसाला वगैरे ह्याच्यामध्ये हलवून घेतो ना, ते सरळ कुकर ठेवल्याच्या नंतर आपल्याला काय होतं, दिसत नाही व्यवस्थित. तर लगेच भाज्या टाकल्या की आपल्याला त्याच्यामध्ये हा वाटाणासुद्धा घालून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला डाळीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. डाळीसुद्धा अजून 1-2 प्रकारच्या तुम्ही ॲड करू शकता, तुम्हाला पाहिजे तेवढा भाज्या किंवा डाळी ह्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता, कारण ते आपल्याला पौष्टिक आहे. संध्याकाळच्या वेळेला एकदम लवकर होणारीसुद्धा रेसिपी आहे. आणि बघा किती छान असा मसाला दिसत आहे, ह्याच्यामध्ये तांदूळ न टाकता एकदम मस्त दिसत आहे. तर हा मसाला पुन्हा परतेपर्यंत मी काय केलेलं आहे, तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि एकीकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. चवीपुरतं मीठ आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
अजून घे अलीकडं.
चवीपुरतं मीठ ह्याच्यात घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा मसाला जो आहे पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तोपर्यंत आपले तांदूळ धुतलेले जे आहेत ते व्यवस्थित पाणी निचरायला तुम्ही ठेवू शकता, नाही ठेवलं तरीही चालते. आणि तांदूळसुद्धा आपल्याला तो मसाला परतला की त्यामध्ये टाकून व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत.
आपण बऱ्याच वेळेस काय करतो, मसाला परतला की त्यामध्ये आपण पाणी घालून घेतो आणि नंतर तांदूळ टाकतो. ज्यावेळेस पाणी आपलं उकळी येईल किंवा छान असं गरम होईल त्यावेळेस आपण तांदूळ टाकतो. पण असे सुद्धा तांदूळ परतून टाकले ना तरीसुद्धा छान होते खिचडी. हे सर्व तांदूळ वगैरे परतेपर्यंत पाणीसुद्धा एकदम गरम झालेलं आहे मस्त आणि किती छान टेक्स्चर, ह्याला रंगसुद्धा छान आलेला आहे. मस्त तांदूळ आणि ज्या पण भाजीपाला मसाला वगैरे सर्व जे आहे ते सर्व यामध्ये परतून घेतलेलं आहे. पाणीसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. बघा, ह्याला बघून मला तर असं वाटतंय खूप छान रंग ह्याला आलेला आहे आणि कुणाला वाटणार नाही असा रंग आल्याच्या नंतर खिचडी खावीशी. तर पाणी जे गरम झालेलं आहे ना ते पाणी आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कारण काय होतं, गार पाणी ज्यावेळेस आपण टाकतो ना त्यावेळेस खिचडी तीन प्रकारची होते. खाली जे आहे ना आपण कुकरला ज्यावेळेस खिचडी टाकतो त्यावेळेस काय होतं, आपण त्याला जास्त हलवत नाही. एकदा शिजायला टाकली की कुकर लावून घेतो, मग वरती मसाला येतो, मध्ये थोडंसं कच्चापणा राहिल्यासारखा होतो आणि खाली जे आहे ते एकदम पांढरा रंग खिचडीला येतो. म्हणजे असं 2-3 प्रकारची खिचडी झाल्यासारखी होते आणि त्याची टेस्ट जी आहे ती बिघडून जाते. त्यासाठी तुम्ही गरम पाणी करा, व्यवस्थित त्याला हलवून घ्या पाणी टाकल्याच्या नंतर आणि थोडंसं शिजत आल्यानंतर याला कुकरला झाकण लावून ठेवलं तरी चालतं, कारण शिजत आल्यानंतर वाफेवरती ठेवल्यावर छान मस्त खिचडी शिजून येते आणि त्याला दम जो म्हणतो ना आपण, जसं दम बिर्याणी वगैरे त्या पद्धतीनं मस्त याला वाफ बसते. तर चला, खिचडी शिजेपर्यंत मी काय केलेलं आहे, सकाळची जी तयारी आहे आपल्याला सकाळी भाजीची जी तयारी आहे ती मी करून ठेवलेली आहे आणि तोपर्यंत आपली खिचडीसुद्धा शिजलेली आहे. तर चला, इथं आपला वाटाणा आणि मसाला भात तयार झालेला आहे. तुम्ही मटार भात म्हणा, मसाला भात म्हणा, कुठलाही भात म्हणा याला, कारण आपल्या ह्याच्यामधले जे वाटाणे आहेत ते तुम्हाला हिरवेगार दिसत नाही येतं, त्यामुळे तुम्हाला हा वाटणार नाही तो कलरचा. पण आपला मस्त असा मटर भात जो आहे तो तयार झालेला आहे. तर चला, रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.